yawal शहरातील बाबूजीपुरा भागात एका 5 वर्षीय अल्पवयीन बालकाला जबरदस्तीने आपल्या घरात नेऊन एका 22 वर्षीय माथेफिरू तरुणाने त्याची हत्या केली होती. मृतदेह जाळून टाकला होता आणि विल्हेवाट लावण्याच्या दृष्टिकोनातून त्याने त्याचा मृतदेह पोत्यात लपवला होता. ही घटना शनिवारी उघडकीस आली होती. दरम्यान या बालकावर शनिवारी रात्री अंत्यसंस्कार करण्यात आले, तर रविवारी या मयत बालकाच्या कुटुंबाची भेट रावेर विधानसभा मतदारसंघाचे आमदार, yawalचे माजी नगराध्यक्षसह अनेकांनी घेतली. दरम्यान या गुन्ह्यात एका संशयिताला पोलिसांनी अटक केली आहे व त्याला लवकरच न्यायालयात हजर केले जाणार आहे. तर या घटनेचा निषेध आणि या गुन्ह्याचा जलद न्यायालयात न्याय निर्वाळा व्हावा यासाठी yawal शहरातून सर्वधर्मीय बांधव सोमवार दिनांक 8 september रोजी शहरातून मूक मोर्चा काढणार आहे, अशी माहिती yawalचे माजी नगराध्यक्ष अतुल पाटील यांनी दिली आहे. news को लाइक करें, चैनल को सब्सक्राइब करें और ताज़ा news जानने के लिए बेल आइकॉन ऑन करें. yawal शहरात बाबूजीपुरा हा भाग आहे. या भागातील रहिवासी मोहम्मद हन्नान खान मजीद खान वय 5 वर्ष हा मजीद खान जनाब यांचा मुलगा शुक्रवारी दिनांक 5 september रोजी सायंकाळी 7 वाजेपासून बेपत्ता झाला होता. त्याचा सर्वत्र शोध घेण्यात आला, मात्र तो कुठेच मिळून आला नव्हता. दरम्यान या बालकाला त्याच्याच घराच्या शेजारी राहणारा शेख शाहिद शेख बिस्मिल्ला न्हावी याने आपल्या घरात नेऊन त्याचा गळा दोरीने आवळून त्याला ठार केले होते. नंतर त्याच्या अंगावर ज्वलनशील पदार्थ टाकून त्याला पेटवून दिले होते आणि नंतर त्याचा मृतदेह विल्हेवाट लावण्याच्या दृष्टिकोनातून एका पोत्यात लपवला होता. आणि हाच तरुण स्वतः आपण देखील या बेपत्ता मुलाचा शोध घेत आहो असा आव आणून पोलिसांसोबत तसेच या मयत बालकाच्या कुटुंबासोबत शुक्रवारी वावरत होता. दरम्यान शनिवारी 11 वाजेच्या सुमारास yawal पोलीस ठाण्यात शेख बिस्मिल्ला शेख दस्तगीर हे त्याच्यासोबत त्यांचा मुलगा शेख शाहिद शेख बिस्मिल्ला याला घेऊन गेले आणि त्यानेच खून केला आहे आणि बालकाचा मृतदेह घरात लपवला आहे याची कबुली दिली होती. त्यानंतर फॉरेन्सिक पथकाने त्या ठिकाणी पंचनामा करून या बालकाचा मृतदेह yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये आणण्यात आला होता व शवविच्छेदननंतर या बालकावर शनिवारी शोकाकुल वातावरणात सायंकाळी 7 वाजता अंत्यविधी करण्यात आला. दरम्यान रविवारी sakali या मयत बालकांच्या कुटुंबियांची भेट रावेर विधानसभा मतदारसंघाचे आमदार अमोल हरिभाऊ जावळे यांनी घेतली.
त्यांचं सांत्वन केलं. त्याचप्रमाणे yawalचे माजी नगराध्यक्ष अतुल पाटील, NSUIचे राज्य सरचिटणीस धनंजय चौधरी, हाजी शब्बीर खान, मोहम्मद खानसह अनेकांनी या मयत बालकाच्या कुटुंबाची भेट घेतली. दरम्यान या बालकाला व त्याच्या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे आणि जलद न्यायालयात हा खटला चालला पाहिजे यासाठी सर्वधर्मीय बांधवांच्या वतीने yawal शहरातून सोमवारी मूक मोर्चाचे आयोजन करण्यात आले आहे व मूक मोर्चा काढून तहसील कार्यालय आणि पोलीस ठाण्यात निवेदन दिले जाणार आहे. दरम्यान या गुन्ह्यात शेख शाहिद शेख बिस्मिल्ला न्हावी याला अटक करण्यात आली असून आता त्याला लवकरच न्यायालयात हजर केले जाणार आहे.
हां, बोला.
काल या संपूर्ण yawal शहर आणि तालुक्यामध्येच नव्हे तर जळगाव जिल्ह्यामध्ये हादरवणारी एक घटना, दुर्दैवी घटना या yawal शहरामध्ये घडली. 6 वर्षीय बालक मोहम्मद हन्नान याचा या ठिकाणी त्याच्याच शेजारी राहणारा खलिफा नावाचा एक तरुण 23 वर्षाचा तरुण वर्षाचा युवक याने या ठिकाणी हत्या करून त्याच्या घरामध्ये त्या ठिकाणी त्याचं शव त्या ठिकाणी लपवून ठेवलं होतं. ज्यावेळेस ही बातमी संपूर्ण yawal शहरामध्ये घडली तर अक्षरशः yawal शहरामध्ये अत्यंत तीव्र भावना या ठिकाणी शहरामधून व्यक्त झाल्या. आज आम्ही या ठिकाणी जो मयत मोहम्मद हन्नान आहे त्याच्या कुटुंबियांची या ठिकाणी सांत्वनपरक भेट घेतली. या परिवारामध्येच नव्हे तर या संपूर्ण परिसरामध्ये yawal शहरामध्ये अत्यंत तीव्र भावना या ठिकाणी yawal शहराचे नागरिक व्यक्त करताना दिसत आहे. खरं म्हणजे कालच्या दिवशीची घटना घडली आणि ज्यावेळेस आरोपीच्या घरामधून ज्यावेळेस ते प्रत शव त्याचं या ठिकाणी बरामद करण्यात आलं त्यावेळेसची या ठिकाणची जनता अत्यंत संतप्त झालेली होती आणि असं वाटत होतं की आता yawal शहरामध्ये या आरोपीचं घर हे लोक पेटवून टाकतील का, आरोपीला या ठिकाणी मारून टाकतील का. परंतु कितीही भावना तीव्र असल्या तरी आमच्या yawal शहरातल्या मुस्लिम बांधवांनी, त्यांच्या परिवाराच्या नातेवाईकांनी या ठिकाणी संयम ठेवला. त्या संयमाचं देखील या ठिकाणी निश्चितपणे कौतुक केलं पाहिजे. त्यांनी जर या ठिकाणी काल संयम ठेवला नसता तर आणखी अनुचित प्रकार या शहरामध्ये घडले असते. आणि आज आमच्यासोबत या ठिकाणी हे जे कार्यकर्ते आणि तरुण मंडळी या ठिकाणी उभी आहे त्यांच्यावर देखील या ठिकाणी वेगवेगळे गुन्हे दाखल झाले असते. खरं म्हणजे परिवाराची भेट घेतल्यानंतर परिवाराचं असं म्हणणं पडलं की या ठिकाणी चार्जशीट जे असतं ते 90 दिवसाच्या आत दाखल केलं गेलं पाहिजे, परंतु तात्काळ या ठिकाणी चार्जशीट दाखल करून संबंधित केस हे जलद न्यायालयामध्ये या ठिकाणी चालली गेली पाहिजे. या कुटुंबाला न्याय मिळावा, मयताला न्याय मिळावा म्हणून एक जानामाना वकील, या महाराष्ट्र राज्यातला जानामाना वकील यासाठी सरकारी वकील म्हणून नेमला जावा, वर्षभराच्या आत या केसचा निकाल लावावा आणि या घटनेमध्ये ज्या ज्या आरोपींनी याच्यामध्ये सहभागी आहे यांच्यावरती कठोर कारवाई झाली पाहिजे, नव्हे तर यांना फाशी दिली गेली पाहिजे. समाजामध्ये अनेक दुर्दैवी घटना यापूर्वी देखील घडलेल्या आहे, परंतु कालची घडलेली घटना ही अपवादात्मक घटना आहे. म्हणजे खरं म्हणजे सैतानाला देखील लाज वाटेल अशा प्रकारचं कृत्य या ठिकाणी त्या आरोपीने या ठिकाणी केलेला आहे. परवाच या ठिकाणी yawal शहरामध्ये आमच्या मुस्लिम बांधवांनी ईद ए मिलादचा मोठा जल्लोषामध्ये आणि आनंदामध्ये या ठिकाणी सहभाग नोंदवला. तो आमचा जो मयत झालेला बालक आहे मोहम्मद हन्नान, तो देखील त्याच्यामध्ये सहभागी होता. आणि असं असताना इतक्या पवित्र दिवशी याच्या मनामध्ये, या आरोपीच्या मनामध्ये अशी कुप्रकारची भावना आली. 100% हा सैतानाला देखील लाजवेल, सैतानाचा हा अवतार आहे, म्हणून त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशी आमची त्या ठिकाणी मागणी आहे. त्याचबरोबर झालेला खून हा जादूटोण्याच्या प्रकरणातून झालेला आहे का अनैतिक कृत्याच्या प्रकरणातून झाला आहे, याच्या देखील दोघा अँगलने पोलिसांनी या ठिकाणी तपास केला पाहिजे. लवकरात लवकर तपास लावून चार्जशीट दाखल झालं पाहिजे. आणि या घटनेच्या संदर्भामध्ये फक्त ही घटना एखाद्या कुटुंबापुरता मर्यादित नाही, तर yawal शहरामधले हिंदू बांधव असतील, मुस्लिम बांधव असतील, प्रत्येकाने या घटनेचा निषेध नोंदवून हळहळ व्यक्त केलेली आहे. म्हणून उद्याच्या दिवशी sakali 11 वाजता या ठिकाणी या बाबूजीपुऱ्यामधून या ठिकाणी हिंदू आणि मुस्लिम, पुरुष आणि महिला एकत्ररित्या या ठिकाणी तहसील ऑफिसवरती मूकमोर्चाचं आयोजन आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. जास्तीत जास्त शांतताप्रिय लोकांनी आणि या कुटुंबाला न्याय मिळावा असं ज्या ज्या लोकांना वाटतं या साऱ्यांनी याच्यामध्ये सहभागी व्हावं असं आवाहन आम्ही या ठिकाणी करण्यासाठी आपल्याकडे आलेलो आहे.
मामा चालू.
आप ज़्यादा एक्सपोजर मत लो, आपको बाहर नहीं आना चाहिए. घटना खूप हुआ है, दुर्दैवी घटना, पण तुम्ही लोक काळजी घेतली पाहिजे ना. कॉलच्या कसं काय आहे, गर्दीमध्ये येणार. आता पण आयसोलेशन ठेवा, आता एकदम एक्सपोजर नको व्हायला, त्याला त्रास होतो. बाहर नहीं आना.
एका स्टोरीमध्ये तिघे स्टेटमेंट येऊन जाते. पुरा नसरुल्ला खान.
मुस्लिम लोगों का इसलिए दे रहा मैं कि उन्होंने दूसरी जगह एक घर भी जला डालते थे लोग, उसके घर परिवार को खुद ही वो आगे वहाँ सजा देने वाले थे, वो न्यायाधीश बन जाते थे, लेकिन लोगों ने वो भी सब्र करा.
हाँ हाँ,
वो भी बहुत बड़ी बात है गाँव के लिए, नहीं तो वातावरण खराब होता था. बापू नंतर बोलतो मी जरा एक अर्धा शब्द. लोगों ने भी संयम बरता ना, ठीक है, तोड़ फोड़ करा थोड़ा बहुत, किरकोळ दगड़फेक झाली, लेकिन
वो तो आक्रोश है ना.
वो तो होता ही
उनकी जान ले सकते थे ना. इतना बड़ा संताप है, इतनी बड़ी तीव्र भावना है लोगों की, फिर भी लोगों ने पर ये बरता, संयम बरता.
हाँ,
सही है ना. आजकल के बच्चों के दिमाग के तवाज़ुन जो हो गए ना, गर्म है, बहुत जल्दी गर्म होते हैं,
बराबर.
ऐसा गाँव साल 2 साल से पूरे गांव की हमदर्दी हमारे साथ है ना, कि
पहले ठंडे थे.
सवाल ही नहीं, वो तुम्हारा ऑपरेशन है.
हम घर में दो दो इतने बड़े पेशेंट हैं।
तीसरी सिस्टर भी है.
अपन अभी हमको गांव में मालूम भी नहीं है कि क्या होता ना क्या जाता ना क्या रहता।
नहीं, घर के बाहर ही नहीं है ना.
हमारे रूम में पड़े हम।
मैं साहब बोलता कि उनको देखा ही नहीं मैंने कभी उनको, ऐसा अदर एक्टिविटीज भी आए भाई, वो बैठे हुए हैं क्या कुछ.
ऐसा है सर.
उनको उनकी जान.